Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चेहऱ्यावरील वांगाचे डाग, मुरमाचे डाग तसेच केसांवरील सर्व समस्यावर अतिशय महत्त्वाचे असे घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक 1, नियमितपणे आवळ्याचा ज्यूस पिल्याने तुमचे केस लांब आणि मजबूत होण्यास मदत होते, तसेच चमकदार आणि काळे केस होतात. केसांची वाढ चांगली होते, शिवाय पांढऱ्या केसापासून सुद्धा सुटका होते. यामुळे नियमितपणे आवळ्याचा ज्यूस पिणे फायदेशीर आहे. 2. तुमचा काळपट झालेला चेहरा उजळून दिसण्यासाठी 2 चमचे तांदळाच्या पिठात 1 चमचा मध मिसळा. ही पेस्ट त्वचेवर लावा. 15 ते 20 मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवा. नक्कीच तुमचा चेहरा उजळून दिसेल. 3. केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे फळ खूपच फायदेशीर आहे. सीताफळाचे नियमितपणे सेवन केल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत होते. 4. त्वचेवरील व्हाईट हेड्स काढण्यासाठी अर्धा चमचा हळद, 1 चमचा तांदळाचे पीठ आणि कोरफड जेल हे तिन्ही एकत्र मिक्स करा. चेहऱ्यावर लावा आणि गोलाकार दिशेने संपूर्ण चेहऱ्यावर मसाज करा. असे केल्याने त्वचेवरील संपूर्ण व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स सहजपणे दूर होतात. टीप क्रमांक 5, केस धुण्यासाठी नैसर्गिक पर्याय म्हणजे शिकेकाई, रिठा, ब्राह्मी एकत्र उकळून त्या पाण्याने केस धुवा. हे केस गळती रोखण्यासाठी आणि चमक वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. टीप क्रमांक 6, झोपेच्या आधी केसांवर हलकी मसाज करा. बदाम किंवा कढीपत्त्याचे तेल कोमट करून मसाज केल्यास तणाव कमी होतो आणि केस मजबूत होतात. 7. कोरफड केसांसाठी वरदान आहे. कोरफडीचा गर थेट मुळांवर लावून 30 मिनिटे ठेवा. नंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. कोरडेपणा आणि डॅन्ड्रफ दोन्ही दूर होतात. 8. केसांची वाढ वाढण्यासाठी केळी, दही आणि मध एकत्र करून हेअर मास्क तयार करा. 9. केसांना नियमितपणे दही लावल्याने केसाचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. यासाठी केसाला आणि टाळूला अर्धा तास दही लावून तसेच राहू द्या आणि अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवा. तुमची केस गळती आणि केसांचा कोरडेपणा निश्चितच कमी होईल. 10. दररोज चेहऱ्यावर तिळाचे किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्वचा चमकदार होते. 11. खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिसळून ओठांवर लावा. हलक्या हाताने मसाज करा. यामुळे तुमच्या ओठावरील डेड स्किन निघून जाते आणि तुमचे ओठ गुलाबी दिसू लागतील. 12. नाकावरील ब्लॅक हेड्स काढण्यासाठी तुमच्या नाकावर टूथपेस्ट लावा आणि 5 मिनिटे कोरडे होऊ द्या. नंतर पाण्याचे काही थेंब घेऊन गोलाकार हलक्या हाताने मिनिटभर मसाज करा आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवा. नाकावरील ब्लॅक हेड्स निघून जातील. 13. केसांवर मेहंदी लावण्यापूर्वी ती नुसत्या पाण्यात भिजवण्यापेक्षा मेथीदाण्याची पेस्ट व बीटरूटचा किस हे दोन्ही पदार्थ जर मेहंदीत घातले तर त्याचा केसांना दुप्पट फायदा होतो. यासाठी मेहंदी नेमकी कशी भिजवावी ते पाहूयात.
सगळ्यात आधी कपभर मेथीदाणे घेऊन ते पाण्यात रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी हे मेथीदाण्याची पेस्ट पाणी एकत्रित मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पेस्ट तयार करून घ्या. मग बीटरूट किसून त्याचा रस काढून घ्यावा. आता एका मोठ्या बाउलमध्ये मेथीदाण्याची पेस्ट, बीटरूटचा रस, मेहंदी पावडर भिजवून घ्यावी. आता हे सगळे मिश्रण चमच्याने कालवून एकजीव करून घ्यावे. तयार मेहंदी 30 ते 35 मिनिटे झाकून ठेवून द्यावी. 15. मग एका ब्रशच्या मदतीने ही मेहंदी पेस्ट केसांवर लावून घ्यावी. तासभर ही मेहंदी केसांवर ठेवून मग पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यावे. केस आधी फक्त पाण्याने धुवून घ्यावेत, लगेच शॅम्पूचा वापर करू नये. दुसऱ्या दिवशी केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यावे. यामुळे केस गळती थांबून केसांचे रक्ताभिसरण सुधारते, केसांना नैसर्गिक रंग येऊन त्यांना मजबूत व निरोगी बनवते. 15. ताजं कारलं कापून त्याचा रस काढा. कापसाने फक्त डागांवर लावा. 10 मिनिटात त्वचा थंड, हळूहळू डाग फिके पडतील. 16. 1 चमचा कारल्याचा रस, 2 ते 3 थेंब लिंबाचा रस रात्री डागांवर लावा. सकाळी धुवा. 2 आठवड्यात फरक जाणवेल. 17. कारल्याची पेस्ट, बेसन, गुलाब पाणी फक्त 15 मिनिटं चेहऱ्यावर लावा. डाग पूर्णपणे फिके होतात, त्वचेला नैसर्गिक ग्लो येतो. 18. कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावर डाग आणि पिंपल्स कधीच वाढणार नाहीत आणि चेहरा स्वच्छ होईल. 19. कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. पाणी पिल्याने पोटात सूज येऊ शकते. 20. गॅसची समस्या असेल तर वेगाने पायी चालल्याने गॅसची समस्या नाहीशी होते.